नमस्कार प्रेक्षक हो, Bharat Shakti Marathiच्या सारांश कार्यक्रमाच्या नव्या भागात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मागच्या आठवड्यामध्ये हमासचा नेता इस्माईल Haniyeh याच्या झालेल्या हत्येनंतर संपूर्ण जगाचे लक्ष इराण आणि इस्रायल यांच्यातल्या संघर्षाकडे लागून राहिलेलं आहे. या सगळ्याचा नेमका काय परिणाम होणार आहे किंवा भारताचा याच्यामध्ये असणारा सहभाग किंवा भारतावरती याचा होणारा परिणाम, या सगळ्याबद्दल आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत. आणि यासाठी आपल्यामध्ये उपस्थित आहेत चंद्रशेखर नेने सर. सरांची थोडक्यात ओळख करून द्यायची झाली तर आपलं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलेल्या सरांनी कॉर्पोरेट जगतात उपाध्यक्ष किंवा मुख्य माहिती अधिकारी यासारख्या पदांवरती काम केलेलं आहे. IT आणि एंटरप्राइजेस मॅनेजमेंटवरती सल्ला देणारे स्वतंत्र कॉर्पोरेट सल्लागार म्हणून सर कार्यरत आहेत. इतिहासाची आवड आणि त्यातून केलेला अभ्यास यामुळे मराठ्यांचा इतिहास, परराष्ट्र धोरण, स्टेट फायनान्स आणि जिओपॉलिटिक्स यासारख्या विषयांवरती सरांनी अनेक ठिकाणी सार्वजनिक व्याख्यानं दिलेली आहेत. या विषयावरील तज्ज्ञ म्हणून विविध दूरचित्र वाहिन्यांवरती सुद्धा सरांना आमंत्रित केलं जातं. विविध वृत्तपत्र आणि मासिकांमधून देखील सरांनी अनेक विषयांवरती आपले लेख प्रसिद्ध केले आहेत. सध्या मुंबईतल्या 2 कॉलेजमध्ये मीडियाच्या पदवी आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी विविध विषयांवरती सर मार्गदर्शन करतात. जून 2018 मध्ये सरांनी मुंबई विद्यापीठाचा 3 वर्षांचा LLB अभ्यासक्रम पूर्ण केला असून इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट या विषयामध्ये त्यांचं स्पेशलायझेशन होतं. सर, आजच्या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
धन्यवाद. धन्यवाद.
सर, मागच्या आठवड्यामध्ये घडलेली घडामोड आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि दोन महत्वाच्या संघटनांचे 24 तासांच्या आत मारले गेलेले म्होरके किंवा आपण नेते असं ज्यांना संबोधलं जातं त्यांच्या झालेल्या हत्या, या महत्वाच्या घटना मागच्या आठवड्यामध्ये आपण बघितल्या आणि त्याच्यानंतर संपूर्ण मध्य पूर्वमध्ये जो काही एक टेन्शनचा भाग आपल्याला बघायला मिळतो आहे, तर याबद्दल एक अभ्यासक म्हणून तुम्ही या सगळ्या घटनांकडे कशा पद्धतीने बघता, याबद्दल आधी आम्हाला मार्गदर्शन करा.
हो, एक म्हणजे काय होतं की हा जो नॅरेटिव्ह सगळीकडे पसरला जातो, म्हणजे विमर्श ज्याला मराठीत म्हणतात, तर तो अशा प्रकारचा दाखवतात की इस्माईल Haniyeh हा एक फार मोठा नेता होता. तो Hamas ही जी संस्था आहे त्या संस्थेचा फुल फॉर्म आहे हरकत अल मुकावामा अल इस्लामिया, म्हणजे इस्लामिक प्रतिरोधाची चळवळ. अरबी त्याचा भाषांतर तसं आहे. लक्षात ठेवा, ही चळवळ फक्त फिलिस्तीनी लोकांची नाहीये, म्हणजे त्यांच्या टायटलमध्येच ते इस्लामिक लोकांची चळवळ असं म्हणतात. म्हणजे त्यांची अशी इच्छा आहे की जगातल्या सगळ्या इस्लामी लोकांनी आम्हाला मदत करावी आमच्या चळवळीकरता, आणि त्या चळवळीला हिंसा निषिद्ध नाहीये.
निषिद्ध नाही म्हणण्यापेक्षा हिंसा हेच त्यांचं हत्यार आहे. त्यांची जी घोषणा आहे ती अशी आहे की नदीपासून समुद्रापर्यंत एकही यहुदी किंवा ज्यू म्हणजे जिवंत राहिला नाही पाहिजे. यातली नदी ही जॉर्डन नदी जी पूर्वेकडे आहे फिलिस्तीन किंवा इस्रायलच्या, आणि समुद्र म्हणजे इस्रायलच्या पश्चिमेकडे असलेला भूमध्य समुद्र. थोडक्यात काय की इस्रायलच्या भूमीवरचा एकही जीव जिवंत राहिला नाही पाहिजे. थोडीशी आपल्याला आठवण कदाचित काश्मीरमध्ये 90 साली जे दंगे झाले होते त्याच्यात सगळ्या हिंदूंना तिथनं हाकलून दिलं होतं आणि नॅरेटिव्ह असा दिला होता की पंडितांना हाकलून दिलं. खोटा नॅरेटिव्ह होता. काश्मीरमध्ये काय सगळे फक्त पंडितच होते का? सगळ्याच हिंदूंना त्यांना तिथनं हाकलून द्यायचं होतं. तोच नॅरेटिव्ह इथे पण ते वापरतात आणि त्याच्याकरता म्हटलं असं त्यांना हिंसा निषिद्ध नसते. Hamas या संस्थेचे सगळं नेतृत्व हे दहशतवादी नेतृत्व आहे, हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. हा इस्माईल Haniyeh काय, याया सिनवार काय, याचा जो इस्माईल हनियेचा जो गुरु म्हणावं किंवा ज्यांनी याला पंखाखाली घेतला तो शेख यासीन अहमद काय, हे सगळे फक्त दहशतवादी लोक होती. आणि यांचं असं सारखं सांगणं असतं की फिलिस्तीनी राष्ट्र त्याच्यावरती इस्रायल येऊन बसलेलं आहे. आपण जर इतिहासात पाहिलं तर फिलिस्तीनी लोकांना कधीही, आणि मी कधीही म्हणतोय हा, कधीही एक राष्ट्र नव्हतं. आणि हा इतिहास ख्रिस्तपूर्व जवळजवळ 1 ते 1,500 वर्षापर्यंत मागे गेलं तरी तुमच्या लक्षात येतं की फिलिस्तीनी लोकांना राष्ट्र नव्हतं. ती एक टोळी आहे. छोट्या छोट्या टोळ्या असतात अनेक ठिकाणी, त्या टोळीचं काही राष्ट्र असतं अशातली गोष्ट नाही. आणि तसाच तो प्रकार होता. अगोदर ही टोळी इस्लामी नव्हती, नंतर ते इस्लामी झाले आणि ते प्रयत्न करतात की आपल्याला एक राष्ट्र म्हणून कोणीतरी स्वीकारावं, आणि तसं जर झालं नाही तर ते खून पाडायला कमी करत नाही. पण तुम्ही जर एक लक्षात घेतलं असलं, आणि हे आता प्रकर्षाने जाणवायला लागले की यांचे सगळे सो कॉल्ड अरब मित्र जे आहेत, अरब म्हणण्यापेक्षा मी इस्रायली म्हणेन, कारण अरब हा खरं म्हणजे वंश आहे, तेव्हा की इस्लाम हा ही एक जगण्याची पद्धत आहे. अरबांबरोबर इराणचे जे आहेत ते पर्शियन ज्यांना आपण म्हणू किंवा फारस काळीतले ती लोक आहेत, किंवा ज्यांना आर्यन ते स्वतःला म्हणवतात, तुर्कस्तानातले तुर्की आहेत, सुडानमधले कृष्णवर्णीय आहेत, हे सगळे काही अरब या संज्ञेत मोडत नाहीत. पण फिलिस्तीनी अरबी भाषा बोलतात आणि त्या भागात आहेत म्हणून ते स्वतःला अरब म्हणवतात. आणि यांची सगळ्यांची इच्छा होती की इस्रायलला नष्ट करायचं, कारण इस्रायल यहुदी आहे. पण एक लक्षात घ्या की ख्रिस्तपूर्व काळापासून इस्रायल हे एक राष्ट्र होतं आणि इस्रायल जेव्हा तयार झाला, आता नवीन इस्रायल 48 साली, तेव्हा त्यांच्या मते त्यांनी ती परंपरा पुढे चालू ठेवलेली होती. फिलिस्तीनी तेव्हाही राष्ट्र नव्हतं, आताही राष्ट्र नाही, अशी इस्रायलची मांडणी आहे. परंतु त्या मांडणीतच ते असं म्हणत नाहीत की सगळ्या फिलिस्तीनी लोकांना मारून टाका, जेव्हा की फिलिस्तीनी लोकांचं म्हणणं आहे सगळ्या ज्यू लोकांना मारून टाका. तर इस्माईल Haniyeh हा त्यांचा पॉलिटिकल चीफ होता. Hamas ही एक अशी लूज संस्था आहे. लूज संस्थाचा अर्थ असा की त्यांचं मंत्रिमंडळ या अर्थाचं नसलं तरी एक राजकीय नेता असतो, एक मिलिटरी नेता असतो. मिलिटरी नेता याया सिनवार होता. दुसरा इस्रायलच्या शत्रूंमध्ये जसे फिलिस्तीनी सुन्नी लोक आहेत, तसेच उत्तरेला सिरिया आणि लेबनॉनमध्ये असलेले शिया लोक सुद्धा आहेत. त्यांची जी संस्था आहे त्याला हिजबुल्ला असं नाव आहे. हिजबुल्ला म्हणजे अल्लाचं सैन्य किंवा अल्ला ज्याची काळजी घेतो अशी लोक. एक तुम्हाला गंमत सांगू का? जूनचा देव आणि अरबांचा किंवा इस्लामी लोकांचा देव एकच आहे बरं का, ते वेगळे नाही आहेत. फक्त त्याला फॉलो करण्याचे त्यांचे इस्लाम लोक वेगळ्या पद्धतीने त्याला फॉलो करतात, ज्यू लोक वेगळ्या पद्धतीने फॉलो करतात. म्हणून एकमेकांचे गळे कापावे अशी त्यांना बहुतेक परमेश्वराची आज्ञा असावी असं वाटतं. हा एक प्रचंड मोठा जांगरगुत्ता आहे. तर त्याच्यामध्ये झालंय काय की ज्या ज्या देशांमध्ये अंतर्गत परिस्थिती वाईट आहे, उदाहरणार्थ लेबनॉन, लेबनॉनची आर्थिक परिस्थिती टोटल गेलेली आहे. त्यांच्या इथे इन्फ्लेशन खूप वाढलेलं आहे. डॉलर वर्सेस लेबनीज पाऊंड हा 100% सध्या खाली गेलेला आहे, म्हणजे डॉलर इतका महाग झालेला आहे. तिथे जगण्याचे वांदे झालेले आहेत. सांगायची गोष्ट म्हणजे असं जिथे असतं, सिरियाचं तर उद्ध्वस्त झालेला आहे तो देश. इजिप्तची परिस्थिती फारशी चांगली नाही. या सगळ्या देशांची, तुर्कस्तान, इराण, प्रत्यक्ष इराणवरती अमेरिकेने निर्बंध लावल्यामुळे इराणमधली आर्थिक परिस्थिती अतिशय वाईट आहे. तर लोकांचा त्रास आहे लोकांना जगण्याचा, मग लोकांचं लक्ष कुठेतरी दुसरीकडे वेधावं म्हणून राज्यकर्ते इस्रायलचं भूत उभं करतात. ज्या ज्या देशांमध्ये परिस्थिती आर्थिक चांगली आहे हे आपण मुद्दाम लक्षात घेतलं पाहिजे. जसं की बहरीन, संयुक्त अरब अमिराती, सौदी अरेबिया, कुवेत यांना इस्रायलशी भांडण नको आहे. त्यांच्या मते हे फिलिस्तीनचं घोंगडं आता आपल्या गळ्यात लटकवायची कोणाचीही तयारी नाही. एक लक्षात घ्या, या फिलिस्तीनी लोकांना सहानुभूती सगळे दाखवतात, पण एकालाही आपल्या प्रदेशात आता येऊ देत नाहीये. इजिप्तचं उदाहरण फार इंटरेस्टिंग आहे. गाझापट्टीच्या दक्षिणेला किंवा नैऋत्येला इजिप्तची सीमा आहे. इजिप्तने सीमेवरती तोफा ठेवलेल्या आहेत की फिलिस्तीनी माणसांनी इजिप्तमध्ये यायचं नाही, नाहीतर तुम्हाला गोळ्या घालू, उडवून टाकू तुम्हाला. हे असं प्रेम आहे बरं का. पण त्यांना माहिती आहे फिलिस्तीनी लोक एकदा आले की आपल्या देशाची वाट लावतात. जिथे जिथे यांची पावलं पडली, पांढरी पावलं असं मी म्हणेन, जिथे जिथे यांची पावलं पडली त्या देशाची अर्थव्यवस्था, त्या देशातली सुखशांती संपूर्णपणे हिरावून घेतली गेली. जॉर्डनमध्ये यांनी हेच केलं, लेबनॉनमध्ये हेच केलं, सिरियामध्ये हेच केलं, जिथे जातात तिथे हा प्रकार. इजिप्तमध्ये त्यांनी ते केलं. इस्लामिक ब्रदरहुड नावाची जी अतिरेकी संस्था इजिप्तमध्ये सुरू झाली ती या फिलिस्तीनी लोकांच्या आशीर्वादाने सुरू झाली होती. म्हणून निर्णय काय झाला की यांना येऊ द्यायचं नाही, याच्यावरती सहानुभूती. आणि सहानुभूती द्यायची म्हणजे काय, तुम्ही त्यांच्या कोंडवाड्यातच राहा, तिथनं बाहेर तुम्ही पडायचं नाही. त्यांच्या इथे लक्षात आलेलं आहे, पण करतात काय, हा सगळा प्रकार चालू आहे. बरं, यांचं जे नेतृत्व आहे ना ते गाझापट्टीत सुद्धा राहत नाही. त्यांना माहिती आहे गाझापट्टीत राहणं किती वाईट आहे. गाझापट्टी हा त्या भागातला सर्वात घनता म्हणजे अतिशय डेन्सली पॉप्युलेटेड, म्हणजे सर्वात जास्ती लोकसंख्या त्या भागात राहते असा भाग आहे. रोगराई तिथे आहे, सॅनिटेशन नाहीये, पाण्याची कमतरता आहे आणि खाण्यापिण्याची कमतरता आहे. आणि सध्या तर काय इस्रायलचे हल्लेच चालू आहेत.
बरं, हे हल्ले का सुरू झाले? 7 ऑक्टोबरला ही सगळी मंडळी, याह्या सिनवार, इस्माईल Haniyeh, तो फुआद बाकर त्याला मारला, आणखीन हिजबुल्लाचा, या सगळ्यांनी मिळून तो 7 ऑक्टोबरचा गेल्या वर्षीचा इस्रायलवरचा अटॅक केला, त्याच्यामध्ये 1500 नागरिक, सैनिक नव्हे, 1500 नागरिक ठार मारले आणि जवळजवळ 400 नागरिक त्यांनी पोलीस ठेवले आणि अतिशय अत्याचार आणि भयंकर केले. लहान मुलांना भट्टीमध्ये जाळून मारले हो. अशा दर्जाची ही माणसं आहेत सगळी. यांना नेतृत्व वगैरे म्हणायचं नाही, हे दहशतवादीच आहेत. आणि या दहशतवाद्यांपैकी जितके मिळतील त्यांना इस्रायल टिपून मारताय. तसं इस्माईल हनियेला मारलं. आता गंमत काय झाली, हा इस्माईल Haniyeh इराणच्या गळ्यातला ताईत आहे. कारण काय, तेच इराणला स्वतःच्या लोकांची परिस्थिती वाईट येते, त्यांच्याकडे येऊ द्यायचं नाही म्हणून इस्रायलचं भूत उभं केलंय. आणि मग तिथे लढायला पाठवलं इकडे हिजबुल्ला आणि इकडे इस्माईल हनियेची Hamas. तर हा गेला होता. इराणचा राष्ट्रपती नुकताच ऍक्सिडेंटमध्ये मारला गेला, आपल्याला माहिती आहे. त्यांच्या जागी नवीन पझेशकियान नावाचे जे मॉडरेट राष्ट्रपती आले त्यांच्या शपथविधीला हा गेला होता. त्या शपथविधीला अनेक देशाचे लोक गेले होते. आपल्याकडनं नितीन गडकरी तिथे होते. शपथविधीमध्ये याला मानाचं स्थान देण्यात आलं होतं. कोणाला? इस्माईल हानियेला. गडकरी तिसऱ्या रांगेत उभे होते, इस्माईल Haniyeh पहिल्या रांगेत उभा होता. पण तिथे गेला असताना त्याचा जर खून झाला तर तो इराणला अत्यंत अपमानास्पद आहे की तुमच्या राष्ट्रीय पाहुण्याला तुमच्याकडे तो पाहुणा म्हणून आले असताना आणि तुम्हाला इराणचे रिपब्लिकन गार्ड कोर म्हणून अतिशय कडवं सैन्याचा जो विभाग आहे त्यांच्या संरक्षणाखाली हा होता, त्याला उडवून लावला इस्रायलने. म्हणजे तुमची काही उरलीच नाही हो. म्हणजे इस्रायलच्या मनात आलं तर ते खामेनीला सुद्धा उडवू शकतात असं आता त्यांच्या लक्षात आलंय. खूप मोठे मोठे स्टेटमेंट सगळ्या अरब देशांनी केले आहेत बरं का, की आता इस्रायलला धडा शिकवू, हेव करू तेव करू. काहीही होणार नाही, कारण शक्तीच नाही, हे माझं म्हणणं आहे. म्हणजे हालचाल खूप होईल सगळ्या मिडल ईस्टमध्ये, सगळ्या पश्चिम आशियामध्ये इस्रायलच्या विरुद्ध बोंबाबोंब होईल, बाकीचे देश इस्रायलच्या विरुद्ध हाकाटी करतील. कदाचित युद्धाची व्याप्ती वाढेल असं वाटलं म्हणून अमेरिकेने आपल्या 12 युद्धनौका त्या भागात आणून ठेवलेल्या आहेत. कारण अमेरिकेने सांगितले आम्ही इस्रायलचं संरक्षण करू. कारण इस्माईल हनियेवरती इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस यांनी खटला भरलेला आहे वॉर क्राईम बद्दल, कारण हे दहशतवादी कृत्य यांचे पहिल्यापासूनच चालू आहेत. तर तो खटला भरलेला आहे. फुआद शुक्र नावाचा हिजबुल्लाचा नेता बेरूटमध्ये इस्माईल हनियेच्या थोडंच वेळ आधी बॉम्ब टाकून मारला. फायटर जेटनी बेरूटच्या दक्षिण उपनगरामधल्या एका घरावरती हल्ला केला, त्याच्यात हा फुआद शुक्र मरून गेला. तर तो त्याच्यावरती अमेरिकेने $50 लाख इनाम लावलं होतं. आपल्याला हे कोणी सांगत नाही, कारण अमेरिकेचे जे मरीन्स 267 मरीन बेरूटमध्ये अनेक वर्षापूर्वी मारले गेले, त्या कटामध्ये याचा हात होता. तर अमेरिका पूर्णपणे इस्रायलच्या बाजूने आहे. अगदी ट्रम्प आता तिथे नसले आणि बायडन असले तरी त्यांनीही जाहीर केलंय की आमचा पूर्णपणे सपोर्ट इस्रायलला आहे. तेव्हा लढाई होईल असं मला तरी वाटत नाही.
सर, जसं आपण आता म्हणतो आहोत की या दोन्ही म्हणजे अतिरेकी संघटनाच आहेत आणि त्यांच्या ते जे नेते मानतात त्या नेत्यांची हत्या झालेली आहे. मुळामध्ये इस्रायलने आतापर्यंत आम्ही हत्या केली याची जबाबदारी स्वीकारलेली नाही किंवा तसं वक्तव्यही त्यांनी केलेलं नाहीये.
बरोबर. नाही, नाही.
पण परकीय भूमीमध्ये अशा नेत्यांची हत्या घडवून आणणं याच्यासाठी इस्रायलची ओळख आहे. तर त्या दृष्टीने तुम्ही काय मार्गदर्शन कराल की खरोखरच इस्रायलचा या हत्येमध्ये हात होता का नव्हता? तुम्हाला काय वाटतं?
इस्रायल या देशाबद्दल आपल्या मनामध्ये कल्पना वेगळ्या असतात. प्रत्यक्षात तो अतिशय लहान देश आहे. म्हणजे काय आहे की कोणीही त्यांच्या इथे येऊन त्यांना त्यांच्यावरती दहशतवादी हल्ला करून ते गेले की ते इस्रायलच्या बाहेरच जातात लगेच. कारण सगळा देश मला वाटतं टोटल रुंदी त्या देशाची 70 मैलाहून किंवा 100 मैलाहून जास्त नाही, असं अत्यंत चिंचोळी पट्टी येते. तर त्यांच्याकडे केलेले हत्यारे जर बाहेरच पळून जात असले तर त्यांना शिक्षा द्यायला बाहेरच जायला हवं. त्यांच्या देशात असले तर देशात ते शिक्षा देतील. त्यामुळे इस्रायलची नीती अशी झाली आहे, त्यांनी सांगितलेलंच आहे त्यांच्या जुन्या करारामध्ये, ज्यू हे जुना करार पाळतात, म्हणजे ओल्ड टेस्टामेंट ज्याला म्हणतात, नवीन टेस्टामेंट नवीन बायबल हे इतर ख्रिश्चन लोक पाळतात. तर त्याच्यात एक आहे an eye for eye and a tooth for tooth. म्हणजे तुमचा जर कोणी डोळा काढला तर आम्ही त्यांचा डोळा काढू, तुमचा जर कोणी दात पाडला तर आम्ही त्यांचे दात पाडू. हे त्यांच्या बायबलमधलं सुवचन आहे, जुन्या करारातलं सुवचन आहे. इस्रायल ते फॉलो करतं. तुम्ही आमच्या इथे खून केला म्हणजे त्यांचं तर एकाला 10 आणि एकाला 100 असं प्रमाण आहे. आता तुम्हाला सांगितलं 1500 लोक जवळजवळ त्यांची 7 ऑक्टोबरच्या हल्ल्यात मेली. आजपर्यंत पॅलेस्टाईन लोकांच्या, फिलिस्तीनी लोकांना गाझापट्टीत 40,000 लोक आतापर्यंत इस्रायलनी मारलेली आहेत. तेव्हा प्रमाण लक्षात घ्या कसं आहे. आता हा प्रकार चालू आहे. आता ते करायचं म्हणजे हेरं खातं चांगलं पाहिजे, नंतर तुमचं जे राजकीय नेतृत्व आहे ते अतिशय कठोर पाहिजे. राजकीय नेतृत्व कठोर नसलं तर फक्त कडक खलिते, अधिक कडक खलिते दिले जातात. जसं 26/11 मुंबईत झाल्यानंतर आपण पाहिलं की कडक खलिते दिले, इथलेच लोक म्हणले की एवढी मोठ्या घटना घडल्या की छोट्या छोट्या घटना घडतात वगैरे, असं म्हणजे सिरियसनेसच नव्हता. इस्रायलचा मुळे नियमच आहे की आमची माणसं मारली तर आम्ही तुमची माणसं मारू, आणि त्या पद्धतीने ते जाऊन मारतात. त्याकरता त्यांच्याकडे डेडिकेटेड लोक आहेत. एक लक्षात घ्या, इस्रायलच्या राष्ट्राचं अस्तित्वच त्यावर अवलंबून. त्यांनी असं केलं नाही, बोटचेपेपणा केला. महात्मा गांधी आणि येशू ख्रिस्त, येशू ख्रिस्त हा यहुदीच होता बरं का, त्यांनी दुसरा गाल पुढे केला तर त्यांचं डोकंच कापलं जाईल. त्यामुळे ते दुसरा गाल वगैरे पुढे करत नाहीत, ते उरलेल्या गालांची थोबाडं रंगवतात. तर ती त्यांची नीती आहे आणि त्यांना ती नीती बाळगणं भाग पडलं, कारण नाहीतर हे अरब देश त्याचा नायनाटच करणार आहे. हे लक्षात घेतलं पाहिजे.
सर, हमासच्या Haniyeh यांच्या मृत्यूनंतर युद्धविरामाच्या ज्या काही बोलणी सुरू होती, बैठका सुरू होत्या, या बैठका आता काहीशा वेगळ्या परिस्थितीकडे झुकतील किंवा युद्धविराम होणार नाही अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे.
हो.
तुम्हाला काय वाटतं?
एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की हनियेची भाषा जरी अतिरेकी असली तरी त्या अतिरेकी नेत्यांच्या उतरंडीमध्ये सुद्धा Haniyeh हा थोडासा समजदार नेता समजला जायचा. ज्याला इंग्लिशमध्ये प्रॅग्मॅटिक म्हणतात, की तो फार टोकाला नेणार नाही, काहीतरी करून मार्ग काढेल. कारण आता काय झालंय, आता गाझापट्टीमध्ये इतका विनाश झालेला आहे की तिथनं ते पुन्हा उठणंच अशक्य व्हायला लागलेलं आहे. आणि त्यांना वाटलं नव्हतं की इस्रायल इतकं मारेल आपल्याला. म्हणजे कसं असतं, एखाद्या मुलांनी खोडी काढायची आणि खोडी काढल्यानंतर ज्याची खोडी काढली त्यांनी येऊन याला खूप मारायचं. मग हे म्हणतात आता एवढं मारण्याची काय गरज होती, तुमच्या आम्ही फक्त 1400च मारले. त्यांच्याकडे काय होतं की त्यांनी जे ओलीस पकडून नेले होते, नेतान्याहू इस्रायलचे पंतप्रधान म्हणले तुम्ही सगळे जर ओलीस सोडले तर आपण युद्धविराम करू, तुम्ही ओलीस सोडत नाहीये, पण ओलिसांच्या बदल्यात आमच्या तुरुंगात जे फिलिस्तीनी लोक आहेत ते आम्ही सोडायला तयार आहोत, फक्त सोडून त्यांना हाकलून देऊ देशातनं. हनियेचं सुद्धा, Haniyeh इस्रायलच्या तुरुंगात होता 87 साली, त्याला इस्रायलच्या मला 2007 साली, 2007च्या अलीकडे त्याला इस्रायलने तुरुंगात ठेवला होता. कारण त्यांनी ते तेव्हा ते इंतिफादा नावाची मुवमेंट चालली होती, दगडफेकी, म्हणजे आपल्या इथे जसं काश्मीरमध्ये दगडफेकी तरुण होते ना, त्याच्यातला हा दगडफेक्या तरुणांचा हा अधिकार संघटक होता. तर याला पकडलं, जेलात ठेवलं, नंतर हाकलून दिलं गाझापट्टीमध्ये, त्यामुळे तो गाझापट्टीत राहिला. हनियेचं जे जन्मगाव आहे ना ते अश्केलॉनच्या जवळ आहे. अश्केलॉन हे तेच गाव आहे जिथे या लोकांनी ते ज्यू जे मारले ते अत्याचार सगळे अश्केलॉन या सीमेवरच्या गावानजीक त्यांनी केलेले आहे. तर या हनियेला त्यांनी हाकलून दिला होता. हाकलल्यानंतर त्यांनी ही सगळी कार्यक्रम आरंभले. तर ते सगळे झाल्यानंतर इस्रायलनी सांगितलं की युद्धविराम एकाच अटीवरती होईल, एक तर तुम्ही सगळे ओलीस सोडा पहिल्यांदा, मग आपण युद्धविरामाचं बघू. आणि दुसरं, जसं हमासने सांगितलंय की सगळे ज्यू संपेपर्यंत लढाई संपणार नाही, तसं नेतान्याहूंनी जाहीर केलंय की सगळा Hamas संपेपर्यंत लढाई संपणार नाही. म्हणजे युद्धविराम खरं म्हणजे कधी होणार आहे की हमासचं अस्तित्व संपेल तेव्हा. तर ते अस्तित्व संपण्याची आता बहुतेक तयारी सुरू झाली आहे. कारण आता फक्त याह्या सिनवार हा एकच हमासचा नेता राहिला आहे. खालिद मिशाल, तुम्हाला सांगितलं की खालिद मिशाल यांनी आता हनियेची जागा घेतलेली आहे. या माणसाला जॉर्डनमध्ये मोसादनी मारूनच टाकलं होतं जवळजवळ, त्याला विषाचं इंजेक्शन दिलं होतं, पण तो कट उघडकीला आला तर जॉर्डनच्या राजांनी मध्यस्थी करून त्या विषाचा प्रतिविष आणून इस्रायलमधनं इम्पोर्ट केलं आणि त्याला पुन्हा जीवनदान दिलेलं आहे. असा खालिद मिशाल आता त्यांचं लिडिंग करतोय. पण याचा अर्थ त्यांचे लीडर्स संपायला लागले. आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या जी कोणी सांगत नाही. इराणमध्ये आता याची प्रेतयात्रा काढली आपल्या हनियेची, तर त्या प्रेतयात्रेला हजारोचा जनसागर लोटला. परंतु इराणमध्ये आंदोलनं सुरू झाली आहेत हे तुम्हाला कोणी सांगत नाहीये. त्यांचं म्हणणं आहे की पॅलेस्टिनी लोकांचा आपला संबंधच काय, मुळात माझं इराणी लोकांशी पुष्कळ संघटन आहे. इराणी लोक अरबांना अत्यंत तुच्छ लेखतात, हे आपल्याला कोणी सांगत नाही. ते म्हणतात हे अरब म्हणजे मेंढ्या पाळणारे लोक आहेत, इराण म्हणजे आर्य संस्कृती होती, इस्लामच्या आधी फार मोठं साम्राज्य, पर्शियन साम्राज्य ज्याला म्हणतात ते इराणचं होतं, आमची संस्कृती होती. हे मेंढपाळ आले, यांनी फक्त आम्हाला युद्धात हरवून धर्म लादला म्हणून झालं, यांची काही किंमत नाहीये. तर आता इराणी लोकांच्या, इराणमधल्या जनतेने आंदोलनं सुरू केली आहेत की या फिलिस्तीनचं लोडणं खूप झालं, थांबा आता, आपल्या देशाची काहीतरी भलामण करा. लेबनॉनमधले नागरिक आता रस्त्यावर येत आहेत की या हिजबुल्लाच्या संघटनेमुळे आमच्या सगळ्या देशाची वाट लागलेली आहे, कशाला आम्ही हे बाळणपण घ्यायचं सगळं, कारण हे मुळात जे फिलिस्तीनी लोक आहेत हे इस्रायलमधनं जेव्हा त्यांना हाकलून दिलं तेव्हा ते लेबनॉनमध्ये जाऊन राहिले होते, आधी जॉर्डनमध्ये गेले, तिथनं त्यांनी जॉर्डनच्या राजालाच पदच्युत करायची वेळ आणली. तेव्हा आपल्याला हे कोणी सांगत नाही की जॉर्डनच्या राजाने पाकिस्तानमधनं सैन्य बोलवून या फिलिस्तीनी लोकांच्या कत्तली केल्या, त्याला ब्लॅक सप्टेंबर म्हणतात. त्या कत्तलीचा लीडर कोण होता माहितीये का? जियाउल हक. तेव्हा तो ब्रिगेडियर होता पाकिस्तानचा. मुसलमानांच्या कत्तली करायला जियाउल हकला कवडीची तमा लागलेली, डॉलर मिळाल्याशी कारण होतं, ही यांचं बंधुत्व आहे. तर हे बंधुत्व सुद्धा आता दिसतंय. तर ते लेबनॉनचे लोक म्हणतात की आम्हाला हे नको, जॉर्डनचे लोक आम्हाला हे नको. परवा जेव्हा इराणवरती इस्रायलनी हल्ला केला तर त्या हल्ल्याच्या मध्ये त्यांना जाण्याला वाट जी दिली ती या सगळ्या लोकांनी दिली, लेबनॉननी दिली, जॉर्डननी दिली. त्यांनाही माहिती आहे की त्यांना इराण नकोय कारण इराण शिया आहे, सौदी अरेबियाला इराण नकोय कारण इराण शिया आहे, सगळ्या जगालाच इराण नकोय कारण इराण हुती बंडखोरांना सुद्धा शस्त्र पुरवतो, ज्यांच्यामुळे लाल समुद्रातला ट्रॅफिक थांबला. लाल समुद्रातला ट्रॅफिक थांबला की सुएझ कॅनॉलचं उत्पन्न बुडतं, की इजिप्त भिकारीच होतो, कारण इजिप्तला दुसरं उत्पन्नाचं साधनच नाहीये, त्यांच्याकडे पेट्रोल नाहीये, फक्त टुरिझम आणि सुएझची जी टोल टॅक्स मिळतो त्याच्यावरच त्यांचं दुकान चालतं. त्यामुळे कोणालाच ही लोक नकोय. आणि मुख्य म्हणजे इराणमधल्या जनतेला सुद्धा आता हा प्रकार नकोय. हे आता सगळीकडे लक्षात यायला वरती फिलिस्तीनी लोकांची भाषा हळूहळू मवाळ होत जाईल. आणि अमेरिका पूर्णपणे इस्रायलच्या बाजूने उभी आहे. इस्रायलचे तर नेत्याने म्हणले की Hamas संपल्याशिवाय आता हे संपणार नाही. आणि एक शहाणपणा त्यांनी सांगितलं की आम्हाला मुळी गाझापट्टीत जायचंच नाहीये, तुम्हीच तुमच्या तिथे राहा, आमच्या इथे येऊ नका, एवढीच त्यांची मागणी आहे. तर मला असं वाटतं की आता हे युद्ध संपण्याच्या बाजूला आहे. काही अतिरेकी घटना आणखीन जर घडली नाही तर हे युद्ध काही आणि लांबेल असं मला तरी वाटत.
सर, समजा युद्ध लांबलं किंवा युद्धविरामाच्या दृष्टीने कुठल्याही प्रकारचा तोडगा निघाला नाही, तर पुढच्या काळामध्ये भारतावरती याचा काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
भारतावरती पहिला परिणाम जो होतो, आखाती देशाच्या प्रदेशात कुठेही युद्ध पेटलं की तेलाचे भाव वाढतात. त्याची दोन कारण आहेत. एक म्हणजे जिथे तेल काढलं जातं, जसं इराकचं तेल आहे किंवा इराणमधलं तेल, भारत इराणचं तेल विकत घेतो जरी त्याच्यावर जागतिक बंदी असली तरी, तर त्या ठिकाणी तेलाच्या विहिरींच्या आजूबाजूला युद्धमान परिस्थिती झाली तर प्रोडक्शन कमी होतं. सौदी अरेबियाचं दक्षिणेकडे जे तेलाच्या विहिरी होत्या तिथे हुती बंडखोरांनी हल्ला केल्यानंतर त्यांची रिफायनरीज बंद पडली होती. प्रोडक्शन कमी झालं की माल कमी होतो, माल कमी झाला की किमती वाढतात. आणि दुसरं म्हणजे हे तेल आखाती देशातनं जेव्हा येतं तेव्हा ते टँकर भरून तेल क्रूड ऑइल येतं, कच्चं तेल येतं, टँकर भरून येतं. ते टँकर तिथे जायला घाबरतात, कारण युद्ध चालू आहे, एखादा बॉम्ब पडला तर सगळा टँकर भस्मसात होतो. मग काय करतात, मग विमा असतो काढलेला, त्या विम्याचे दर अफाट वाढतात, कारण विमा काही म्हणतात रिस्क तुम्हाला आहे, रिस्क आम्हालाही आहे. त्या सगळ्याचा परिणाम म्हणजे तेलाची किंमत वाढते. बरं, भारत देशात 80% जास्ती तर आपण आयात करतो, तेलाची किंमत वाढली की लगेच महागाई आपल्याकडे वाढते. हा पहिला धोका. दुसरा धोका आपण आता पाहिलं की भारतामध्ये अनेक ठिकाणी फिलिस्तीनी लोकांच्या सहानुभूतीकरता भारतातले जे बंडखोर आणि कट्टर वृत्तीची लोक आहेत शांतिप्रिय समाजाची, त्यांनी आपापले आंदोलन सुरू केले. त्याच्या इतका मूर्खपणा दुसरा नाही. तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो. कारगिलचा आता विजय दिवस आपण साजरा केला. कारगिल जेव्हा आपण जिंकलं, ते कारगिल जिंकण्यामध्ये आपल्याला मदत केली होती इस्रायलनी, कारण आपल्याला जे त्या टोलोलिंग आणि टायगर हिल वरती पाकिस्तानचे सैनिक बसले होते त्यांचा वेध घ्यायचा होता, आणि वेध घेताना आपल्याला लाईन ऑफ कंट्रोल ओलांडायची नसल्यामुळे आपल्याला लेझर गायडेड बॉम्ब्स पाहिजे होते. अमेरिकेने बॉम्ब दिले होते पण लेझर गायडेड प्रणाली आपल्याला दिली नव्हती, कारण अमेरिकेचा राग होता आपल्यावरती, आपण पाकिस्तानशी लढतोय म्हणून. तर ती इस्रायलच्या लोकांनी अमेरिकेच्या विरोध डावलून आपल्याला ती प्रणाली दिली. ती प्रणाली त्याला लाईटनिंग टार्गेटिंग म्हणतात. तर लाईटनिंग टार्गेटिंगमुळे आपण यांचे उद्ध्वस्त करू शकलो बंकर सगळे. इस्रायलने आपल्याला तेव्हा मदत केली. आणि फिलिस्तीनी लोकांनी काय केलं तेव्हा, हे सगळे जे फिलिस्तीनी तोंडवर करून भारताच्या बाजूने आता बोलतायत ना, या लोकांनी तेव्हा भारताचा विरोध केला होता. यासिर अराफत या फिलिस्तीनींचा नेता, ज्याला इंदिरा गांधींनी 26 जानेवारीच्या अध्यक्षपदाकरता बोलवलं होतं, 26 जानेवारीची मानवंदना स्वीकारायला बोलवलं होतं, आणि जो म्हणायचा इंदिरा गांधी माझी बहीण आहे, इंदिरा गांधी म्हणायची हा माझा भाऊ आहे, आम्ही भारताच्या विरुद्ध आहोत, आम्ही पाकिस्तानची बाजू घेतो कारण हा मुसलमानांचा प्रश्न आहे. हे फिलिस्तीनी लोक आणि यांच्याकरता इथे अश्रू ढाळतायत. अरे तुमचे सैनिक 547 सैनिक कारगिलमध्ये गेले, ते त्या लोकांच्या मारण्यामुळे गेले, त्यांचा विरोध फिलिस्तीनी करत नव्हते, त्याच्या बाजूने उभे होते. त्या सैनिकांचे प्राण वाचवण्याकरता आणि पाकिस्तानला हरवण्याकरता ज्या इस्रायलनी मदत केली त्याच्या विरुद्ध तुम्ही इथे तोंड उघडताय, काही लाजा शरम तुम्हाला आहे की नाही? असा हा आपल्या इथे प्रकार आहे. तर हाही प्रकार वाढू शकतो. म्हणजे तुम्ही म्हटलं ना, युद्ध जर लांबलं तर आपल्या इथले सगळे जे सहानुभूतीधारक आहेत फिलिस्तीनचे, ते सगळे इथे तरी उभे होतील आणि त्यांच्या पद्धतीने दंगल माजवण्याचा प्रयत्न करतील. परंतु एक गंमत सांगतो, या सगळ्या दंगल माजवणाऱ्या लोकांना भारत सरकारने सांगायचं की आमच्या खर्चाने तुम्हाला गाझापट्टीत नेऊन सोडतो, पूर्णपणे त्यांच्याबरोबर राहा, त्यांना मदत करा, त्यांना त्यांच्याकडे मेडिकल मदत द्या, हवं तर त्यांच्या तुमची माणसं जाऊन तिथे लग्न करा, त्यांची प्रजा वाढवा. एक माणूस जायचा नाही. भारताच्या सुखसोयी घ्यायच्या आणि फिलिस्तीन करता खोटे मगरीचे अश्रू ढाळायचे. हा हरामपणा सगळ्या जगभरचे लोक सध्या करतायत. अमेरिकेमध्ये आता ते सुरू झालेलं आहे. अमेरिकेमध्ये आणि इंग्लंडमध्ये या लोकांनी जी आंदोलनं केली होती त्यातले जे जे स्टुडंट विसावर होते त्यांना पकडून हाकलायला सुरुवात झाली, तर तिथे प्रचंड रडारड आता सुरू झालेली आहे. तर हा परिणाम म्हणला तर हा आपल्या इथे अंतर्गत व्यवस्थेवरती परिणाम होऊ शकतो, तेलाची किंमत वाढू शकते. याहून वेगळा काही आणखीन परिणाम आपल्यावरती होईल असं वाटत नाही. एक छोटीशी तुम्हाला गोष्ट सांगतो, म्हणजे जी लोकांना माहित नसते. हा गाझापट्टीचा जो विभाग आहे ना, या विभागातला लढाईची रक्तरंजित परंपरा अनेक अनेक वर्ष आहे. इसवी सन 320, ख्रिस्तपूर्व 320 त्यावेळेला तिथे एक लढाई झाली होती. त्या लढाईमध्ये भारतातनं 500 युद्धमान हत्ती पाठवण्यात आले होते सैनिकांसमवेत, आणि ती लढाई त्या हत्तींच्यामुळे सेल्युकस निकेटरनी तिथे जिंकली होती. असा प्रदीर्घ भारताचा आणि त्या प्रदेशाचा इतिहास आहे. आपल्याला माहित नसतं म्हणून एक छोटीशी गोष्ट आपल्याला सांगितली.
सर, मगाशच्या एका उत्तरामध्ये तुम्ही असं म्हटलं होतं की अनेकदा असं होतं की मूळ प्रश्नावरनं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी म्हणून वेगळे प्रश्न निर्माण केले जातात किंवा ते कशा पद्धतीने महत्वाचे आहेत हे सांगितलं जातं.
बरोबर, बरोबर. हो
याही प्रकारामध्ये असं काही घडलंय असं वाटतं तुम्हाला?
हो, पूर्णपणे घडलेलं आहे. आपण लेबनॉनचं उदाहरण घेऊ. लेबनॉन या देशामध्ये खूप जेव्हा चांगली परिस्थिती होती, लेबनॉन अतिशय, त्याला स्कॉटलंड ऑफ the east म्हणायचे किंवा पॅरिस ऑफ the east म्हणायचे. बेरूट या शहराला पॅरिसचं, पूर्वेकडचं पॅरिस म्हणायचे. इतकं छान होतं, संस्कृती चांगली होती. 70% ख्रिश्चन तिथे होते, 30% मुस्लिम होते. हलके हलके सगळ्या मुस्लिमांनी ख्रिश्चनांना हाकलून दिलं. आता तिथे फक्त 5% सुद्धा ख्रिश्चन उरलेत की नाही अशी शंका आहे. आणि सगळ्या देशाचं त्यांनी वाळवंट करून सोडलं, वैराण देश करून सोडला. कारण दहशतवाद, कट्टरतावाद, हे फिलिस्तीनी लोडणं आलं, तिकडनं सिरियातले रेफ्युजी झाले. आज लेबनॉनचे लोकच रेफ्युजी होऊन चालले. आता लेबनॉनची परिस्थिती, मी आत्ताच त्यांचं वार्तापत्र ऐकत होतो, लोक लेबनॉन सोडून पळून जात आहेत, लोक बोटीने पळून जात आहेत आणि समुद्रात बुडून सुद्धा मरतायत, कारण विमान सर्व्हिस बंद झाली आहे लेबनॉनला जाण्याची. तर तिथे अशी परिस्थिती झालेली आहे. तर त्यांचं लक्ष वेधायकरता हिजबुल्लानी इस्रायलला जबाबदार ठरवलं. अगदी परफेक्ट पॅरलल म्हणजे पाकिस्तान. पाकिस्तानमध्ये एक्झॅक्टली हेच झालेलं आहे. भिकेला लागलेला देश आहे, खायला प्यायला अन्न नाहीये, मग काय करायचं, लोकांचं लक्ष कसं वेधायचं, तर भारतावरती हल्ला करायचा. म्हणून भारतात दहशतवादी पाठवायचे. काश्मीरात इतके दिवस दहशतवादी यायचे, आता दिसतंय की दहशतवाद्यांचा पोशाख घालून पाकिस्तान SSG special services ग्रुपचे कमांडो झालेले आहेत, त्या सगळ्यांना आपल्या सैन्यांनी मारून टाकलेलं आहे. आता लक्षात येते पाकिस्तानला की भारताशी भांडण केलंच कशाला मुळात. काश्मीर जो तुमचा नव्हता तो मागण्याकरता दंगल केली. जसं फिलिस्तीनी लोडणं तिकडे घेतलेलं आहे तसं काश्मीरी लोडणं यांनी घेतलंय आणि परिस्थिती पुन्हा तीच आहे. भारतामध्ये तेव्हा 30% हिंदू होते, 70% मुसलमान होते. आज 1% हिंदू उरलेले नाहीयेत, सगळे मुसलमान झालेले आहेत. असं असून देश भिकेला का लागतो?
कारण तुम्हाला धंदा करता येत नाही, तुम्हाला पैसे वाढवता येत नाही, तुम्हाला फक्त बॉम्ब तयार करता येतात. बॉम्ब तयार करून देश चालत नाही. अफगाणिस्तानच्या लोकांनी येऊन भारतातनं प्रचंड लुटी नेल्या, गझनीन, गोरीन सगळे आले. आज भीक अफगाणिस्तानच मागतोय आणि परत मदत त्याला भारतच करतोय. तुम्हाला संपत्ती निर्माण करता येत नाही. संपत्ती निर्माण करता येणाऱ्या लोकांना तुम्ही हाकलून दिलं आणि हे सगळे दरिद्र तुम्ही स्वतः विकत घेतलेले आहे. तर तेच त्यांचं लक्ष वेधायकरता इथे SSG commando पाठवायचे, तिथे हमासला मदत करायची, तिथे हिजबुल्लाला मदत करायची. ही गोष्ट लोकल लोकांना जेव्हा समजेल तो सुदिन आहे.
सर, खरं तर एका घटनेमागे असणाऱ्या इतक्या सगळ्या पैलूंवरती आज आपण चर्चा केलेली आहे. आपल्या प्रेक्षकांपर्यंत ही माहिती पोहोचवलेली आहे.
बरोबर.
प्रेक्षकांच्या दृष्टीने सुद्धा यातले अनेक मुद्दे नवीन असतील, कदाचित त्यांनाही या मुद्द्यांचा अशाही पद्धतीने उपयोग करता येऊ शकतो किंवा हे मुद्दे सुद्धा तितकेच महत्वाचे आहेत हे आजच्या माहितीतनं नक्कीच समजलं असेल. त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने या सगळ्या माहितीसाठी खूप खूप आभार सर. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया सारांशच्या पुढच्या भागात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.